नमस्कार मंडळी, पाहू शकता तुम्ही आज आपण आलेलो आहेत रानात आलेलो आहेत आपल्या. ऊस पाहू शकता तुम्ही मित्रांनो, हा आपला पाणी द्यायला चालू आहे. पाणी देण्याचं नियोजन पहा मित्रांनो, आपण या पद्धतीने केलेलं आहे. मित्रांनो ऊस पाहू शकता किती कांड्यावर आहे पहा तुम्ही. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा कांडे ऊस आहे. आणि ऊस या पद्धतीनं व्यवस्थित एकदम चांगला पोसण्याचं कारण आणि वाढण्याचं कारण आहे पहा पाण्याचं नियोजन मित्रांनो. हे पहा आपण हे असं नियोजन केलेलं आहे पाण्याचं. हे पहा प्रत्येक सरीला एक वेगवेगळ्या पुंगळ्या काढलेल्या आहेत प्रत्येक सरीला पाहू शकता मित्रांनो. हे पहा हे पहा आपलं इकडं पण ऊस आहे आणि इकडं पण ऊस आहे. आता जर आता सध्या इकडं जोडलेले आहेत ह्या ऊसाला, इकडं जर पाणी द्यायचं म्हटलं तर फक्त ही नळी या पद्धतीनं अशी या पद्धतीनं अशी भिंगायची, म्हणजे काढायची नाही आणि काय नाही, जागेवरच राहणार ती नळी, फक्त इकडं इकडं टाकायची. सध्या लाईट नाही आहे मित्रांनो, लाईट गेलेली आहे आत्ताच. याला म्हणतात मित्रांनो परफेक्ट शेतीचे नियोजन. शेती करायची ना एकदम मनापासून करायची मित्रांनो. हे पहा नियोजनमध्येच हे पाहू शकता तुम्ही. तुम्हाला जे थोड्या वेळापूर्वी दाखवलं होतं लाईट गेलेली होती, आता लाईट आलेली आहे पहा. दोन दोन काढलेले आहे आपण एका एका ठिकाणी. हे पहा मित्रांनो, चला तुम्हाला आता आपल्या दुसऱ्या प्लॉटमधला ऊस आणि त्यातले चालू असलेले नळ्या दाखवतो. तणनाशक मारलं होतं मित्रांनो ऊसामध्ये, पहा चांगल्यापैकी जळालेलं आहे, अजून जळत आहे काही. मेरा एकाहत्तर हे औषध मारलं होतं. हे पहा, इकडं आपण ह्या पद्धतीने केलेले आहे. तीसशेच्या पाणी लावल्यामुळे मित्रांनो थोडं दमन चालतंय, पाहू शकता. हे पहा, चालू आहे आता. चांगल्या पद्धतीने भिजत आहे मित्रांनो. हे पहा, आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही पाणी दिलं ना तर एकाड एक सरी जरी भिजवली तरी पण चालतंय. हे पूर्णपणे पहा वल्ल झालेलं तसं. चला तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया परत.